मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं?
सुख मिळवण्यासाठी पुण्य लागतं का बघूयात, आणि ते घरबसल्या मिळतं का बघूयात आपण. रोहा येथील रोटरी क्लबच्या सर्व सदस्यांनी आणि आमच्या निवेदकांनी किती दमदार शब्दामध्ये माझं इंट्रोडक्शन दिलं आहे. पण तुम्हाला सांगतो, माझं सर्वात मोठं इंट्रोडक्शन हे आहे की मी विक्रम जैनचा मित्र आहे. यापेक्षा माझं मोठं कुठलं इंट्रोडक्शन असूच शकत नाही. मुळात हे सगळे दमदार शब्द वापरून त्यांनी फक्त माझं मनोधैर्य वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. बहुतेक पालरेच्या सरांनी त्याला काहीतरी सांगितलंय कानात की हा याला जरा बूस्ट कर, त्यामुळे दमदार शब्द वापरले त्यांनी आणि माझं मनोधैर्य वाढवलंय. धन्यवाद मित्रा. खरं तर विक्रमने जेव्हा मला सांगितलं की तुला ह्या ह्या अशा अशा विषयावर बोलायचं आहे, तेव्हा मी त्याला म्हणालो की बघ, माझ्या विषयावर मी खूप छान बोलू शकतो, पण हा विषय माझ्यासाठी नवीन आहे रे. तू एक काम कर, तू एक 2 दिवस घे, माझ्यापेक्षा चांगला माणूस तुला, चांगला वक्ता तुला नक्की मिळेल, बघ शोध, आणि 2 दिवसांनी मला परत फोन कर. 2 दिवसांनी मला विक्रमचा फोन आला, तर म्हणाला, बघ अण्णा, मला असं वाटतं की ह्या विषयावर बोलायला तू ऑथॉरिटी आहेस. म्हटलं का बरं? म्हटलं हे बघ, तुझे तणावरहित आयुष्य कॉलेजमध्ये असताना आम्हाला दिसायचा, आजही एवढा मोठा डोलारा तुझ्या मागे उभा असतानाही तू तसाच वाटतोय, मग तू खरंच तसंच आहेस की तू तसं दाखवतेस की काय, जर आम्हाला कळू देत. म्हणलं हरकत नाही, आता हे एवढी मोठी रिस्क तू घेत असशील, मला काय प्रॉब्लेम आहे, कारण रिस्क त्यांनी घेतली आहे. भाषण आवडलं माझं कौतुक होणार, नाही आवडलं त्याला दूषण आहेत, मी काय संध्याकाळी 8 वाजता 9 वाजता घरी. तर भाषण सुरू असताना आपले सगळ्यांचे फोन अजिबात सायलेंट ठेवू नका. आपल्या जवळच्या माणसाचा फोन आला आधी तो उचला. तो तुमच्या आईवडिलांचा असू शकतो, तो तुमच्या पत्नीचा असू शकतो, तुमच्या मुलाचा असू शकतो, तुमच्या प्रेमिकेचा असू शकतो, आणि माझ्या भाषणापेक्षा महत्त्वाचा असू शकतो. तो आधी उचला. हे कधीही तुम्हाला मी ऐकवीन, लक्षात ठेवा. आत्ता सरांनी कविता सांगितली, लहानपण देगा देवा. कॉन्ट्रडिक्शन आहे सर, थोडंसं कॉन्ट्रडिक्ट करीन. मला विचारलं तरुणपण देगा देवा, कारण आयुष्यात अनुभवलेले आनंदाचे क्षण आणि लक्षात राहणारे आनंदाचे क्षण आपण तरुणपणी अनुभवतो, असा माझा अनुभव आहे. आणि भले शरीराने नाही तरी मनाने 100 वर्ष तरुण राहण्याचा प्रयत्न मी तरी करणार आहे बाबा, तुम्हीही करावा.
आधी आपण हेल्थ ह्या शब्दाची डेफिनेशन बघूयात. एक सायंटिफिक वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने जी सायंटिफिक डेफिनेशन WHOने जी दिलेली आहे ती बघूयात. Health is a state of complete physical, mental, social आणि आत्ता मागच्या 2 वर्षापूर्वी नव्याने ॲड केले sir, spiritual wellbeing and not merely absence of disease. म्हणजे तुम्हाला आजार नाही आहात, कुठलंही आम्ही आजारी नाही आहे, मला ताप नाही, थंडी नाही, म्हणजे मी निरोगी आहे असं नाही. आणि दुसरं, आपल्याला आधी हे ठरवणं खूप गरजेचं आहे की आपल्याला सुख हवंय की आनंद हवाय. सुखसोयी ह्या पैशाने विकत घेता येऊ शकतात, पण त्या सुखसोयींमुळे तुम्ही सुखी होणार याची अजिबात गॅरंटी नाही. आनंदी होण्यासाठी पैशाची गरज नाही. It is a state of mind. तत्पूर्वी आपण आयुष्य काय असतं हे एक थोडंसं, म्हणजे मला जे कळलेलं आहे ते मी तुम्हाला शेअर करतो फक्त. मला असं वाटतं की life is a deal. It is a deal, हा एक व्यवहार आहे. It is a deal with different people, different people of with different communities, with different social behaviour and different statuses. Life is a deal with destiny. आणि सर्वात महत्त्वाचं, last but not the least, life is a deal with yourself. स्वतःशी जर तुम्ही प्रामाणिक राहिलात, लक्षात ठेवा मित्रांनो, स्वतःशी प्रामाणिक राहणं खूप गरजेचं आहे. आजकाल मला अनुभव असा येतो की लोक, मला कळत नाही ते स्वतःला फसवत असतात की समोरच्याला फसवत असतात, कारण हा अनुभव मला खूप वेळा येतो. तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहिलात, जग जिंकलं. लक्षात ठेवा मित्रांनो. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, हे व्हॉट्सअपवरचे स्टेटस आणि मोटिवेशनल लेक्चर्स ऐकणं आधी बंद करा. माझा अनुभव सांगतो, मला फार सवय होती, आत्ता पालरेच्या सरांनी ऐकलं असेल आमच्या गाडीत, मला फार सवय होती हे सगळं ऐकण्याची. माझा एका बँकेत काम करणाऱ्या शिपाई मित्राचं स्टेटस मी बघत होतो. तो गंधटिळ्या लावलेला एक माणूस, फेटा घातलेला, अरे पामरा आयुष्य बर्बाद केलंयस, काय भिकाऱ्याची जिंदगी जगतोयस तू. माझं सोनोग्राफीच्या पेशंटचे पैसे घेतानाही मला ते वाटलं की अरे मी भिकारी आहे आणि तो मला काहीतरी दान देतोय. म्हटलं नको, आधी हे मोटिवेशनल ऐकणं मी बंद केलं, तुम्ही पण बंद करा मित्रांनो. एखादी आजी आपल्या नातवाला किंवा आई आपल्या मुलाबद्दल जेव्हा सांगत असते की हा त्या गाड्यांच्या लोगोवरून हा गाड्याची कंपनी ओळखतो, हा IAS officer होणार आहे.
याचा IQ खूप चांगला आहे. एक तर तुम्ही ती आई, ती आजी, तिला IQ बद्दल काही माहिती नाही आहे, ती अज्ञानी आहे, किंवा तुम्ही स्वतःला फसवतायत, किंवा तुम्ही खूप जास्त पॉझिटिव्ह थिंकिंग करताय. पॉझिटिव्ह थिंकिंग करा, पण मला असं वाटतं की सकारात्मक असण्यापेक्षा स्वीकारात्मक असणं जास्त गरजेचं आहे मित्रांनो. म्हणून सर्वात महत्त्वाचं, आपल्याला सगळ्यांना सवय आहे, मलाही होती, मी कमी केली, बंद केली, स्टेटस ठेवणं, व्हॉट्सॲपवरचे पोस्ट टाकणं आणि नंतर वारंवार त्यावर आलेले व्ह्यूज बघणं दुःखाचं सगळ्यात मोठं कारण आहे मित्रांनो. आधी बंद करा. दृष्टिकोन बदलणं खूप महत्त्वाचं आहे. वफा की राहों में, पालेचे सर एक माझ्याकडून, वफा की राहों में हरदम हर शख्स चुस्त हो मौला, नजर बेशक कमजोर हो, नजरिया चुस्त हो मौला. आता आम्ही मेडिकलचं असल्यामुळे आम्हाला डिफरन्शियल डायग्नोसिस, मग कॅटेगरायझेशन करणं वगैरे वगैरे आम्हाला सवय असते. म्हणून मी परत एकदा ह्या ही जी डिलिंग म्हणतो आपण, डिलिंग विथ लाईफ, याचं परत एकदा दोन कॅटेगरायझेशनमध्ये कॅटेगराईज केलेली आहे. एक आहे इमोशनल डिलिंग आणि दुसरी आहे प्रोफेशनल डिलिंग. इमोशनल डिलिंगमध्ये आपल्याला डील करायचं असते आपले जवळची लोकं, आपले आईवडील, आपली पत्नी, आपली मुलं, आपली रक्ताची नाती, आपली भाऊ बहीण, आपले मित्र मैत्रिणी आणि आपण आपली प्रेमिका किंवा <coughs> प्रेम. प्रोफेशनल डिलिंगमध्ये आपण डील करत असतो आपले बिझनेस पार्टनर्स, व्यावसायिक असलो तर आपले ग्राहक, ऑफिसमध्ये जाणार असलो तर आपला बॉस, आपले सबऑर्डिनेट्स आणि आपला ऑफिसचा स्टाफ. नात्यांच्या बाबतीमध्ये एक गोष्ट आवर्जून आणि खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, जिथे जवळची नाती असतात, जिथे जवळची नाती जपायची असतात ना, तिथे नीती नसावी. कारण हे प्रोफेशनल डील करताना आपण खूप वेगवेगळ्या नीती शिकत असतो. लोक आपल्याला सांगत असतात कूटनीती, चाणक्य नीती, रणनीती. ह्या व्हॉट्सॲपमुळे त्या चाणक्यालाही वाटत असेल की आपणही एवढ्या नवीन नवीन नीत्या कधी शोधून काढल्या, त्यालाही कळत नसेल त्या व्हॉट्सॲपचे स्टेटस बघून त्या चाणक्य नीतीचे. पण परत सांगतो मित्रांनो, जिथे नाती असतात तिथे नीती नसावी, तिथे असावं फक्त प्रेम आणि त्यागाची भावना. या दोन गोष्टी आहेत मित्रांनो. याला ॲडिशनल काही गोष्टी सांगतो. ह्या नात्यांमध्ये मधुरता असावी, ती जपणं आपलं कर्तव्य आहे आणि खरंच ती सहज शक्य आहे. तीन गोष्टी सांगतो, क्षमाशीलता, सहनशीलता आणि विवेक. क्षमाशीलता, सहनशीलता आणि विवेक ह्या तीन गोष्टींचा मित्रांनो रियाज करावा लागतो. ह्या रोज आपल्याला शिकाव्या लागतात तरच त्या आपल्या अंगवळणी पडतात.
एका दिवसात तुम्हाला नाही शिकता येणार. जिंदगी का ये हुनर भी आजमाना चाहिए यारो, जिंदगी का ये हुनर भी आजमाना चाहिए यारो, जंग अगर अपनों से हो तो हार जाना चाहिए यारो. साधारण 60च्या दशकामध्ये, सरांना माहिती असेल, 60च्या दशकामध्ये रेडिओ आले आणि त्या रेडिओला तेव्हा लायसन्स लागत असत रेडिओ घरात आणण्यासाठी. त्याला DTH सारखे रिचार्ज लागत म्हणे, म्हणजे पैसे लागत. मला वाटतं नंतर वसंत साठे जेव्हा नभोवाणी मंत्री झाले त्यांनी तो लायसन्स बंद केला आणि मग घराघरात रेडिओ यायला लागले. तेव्हा रेडिओ हे हुंड्यात दिले जाई, हुंड्यात रेडिओ देत असत. तेव्हा घरामध्ये एकाच वेळी 2 रेडिओ येत. एका रेडिओला बंद करण्याचं बटन असे, दुसऱ्या रेडिओला बंद करण्याचे बटन नसत. सर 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 पण सर काय अपेक्षा असतात सर? किती अपेक्षा असतात बायकोच्या, किती साध्या अपेक्षा असतात तिच्या. तिला थोडं समजून घ्यायचं, तिचं थोडंसं ऐकायचं, तिला कधीतरी बाहेर घेऊन जायचं, कधीतरी शॉपिंगला घेऊन जायचं, छोट्या मोठ्या तक्रारी ऐकायच्या, यापेक्षा काय हवं असतं सर तिला? मी एकदा मुंबईला गेलो आणि माझी बायको माझ्याबरोबर, तेव्हा मी तिला म्हटलं चल ना आपणही जाऊयात मुंबईला, तुला ह्यावेळी तुला बरोबर घेऊन जातो. आता मुंबई म्हटलं की ती म्हणाले की आपण पॅलेडियम मॉलला शॉपिंगला जाऊयात. पॅलेडियम मॉल म्हटल्यावर मला जरा धसका बसला. झारामध्ये शॉप म्हटलं जा, कसं आहे आपलं काम, माझी मीटिंग साऊथ बॉम्बेमध्ये आहे आणि मग तिथे आपण कुलाबा सबवेमध्ये आपण तिथे शॉपिंग करूयात कॉजवेमध्ये कुलाबाच्या. म्हणलं पण ते कुलाब्याच्या कॉजवेमध्ये खूप स्वस्त कपडे मिळतात. म्हटलं अगं मागच्या वेळी मी त्या कॉजवेला सहज फिरायला गेलो होतो तर सई ताम्हणकर तिथे शॉपिंग करत होती आणि स्वस्ताच्या काय गोष्टी करते, 600चा ड्रेस जेव्हा तुझ्या अंगात जाईल तेव्हा तो 6000चा होतो. 3 ड्रेस घेऊन आलो साहेब, खुशी खुशी रात्री जेवण बिवण करून एकदम जोरदार. अहो आईला जरा सांगा ना किती टोमणे, आणि माझ्या मैत्रिणींसमोर टोमणे, त्यांच्या मैत्रिणींसमोर टोमणे, सतत मला टोमणे मारत असतात. सांगतो हा, बोलतो तिच्याशी. अगं मम्मीजींची शुगर खूप दिवस झालं सांगितली नाहीस, चेक करतात ना रेग्युलरली त्या, खूप दिवस तू बोलली नाहीस मला. आणि पप्पाजींचं ब्लड प्रेशर नॉर्मल आहे ना, किती दिवस झाले आपल्याकडे आले नाहीत ते, बोलून घे एकदा. आत्ता ह्या पुढचे 4 दिवस सुट्ट्या आहेत बघ, तेव्हा आपल्याकडे बोलून घे, खूप दिवस झाला तुझी त्यांची भेट नाही आणि मलाही भेटायची इच्छा आहे त्यांना. तक्रार गेली कुठे लांब.
खूप छोट्या खूप छोट्या गोष्टी आहेत, सहज शक्य आहे. मला वाटतं आपल्याला ह्या गोष्टी सहज शक्य होतील. आपलं खाणं पिणं, स्वयंपाक, कपडे लत्ते सगळं बघत असते ती माऊली, एवढं तरी आपण निश्चित करू शकतो. आता यानंतर मी खूप महत्त्वाच्या मुद्द्याकडे येणार आहे, ज्यासाठी मी खरं हा हे आणला होता. मी तुम्हाला काही फोटोज दाखवणार होतो, पण मी तुम्हाला सांगतो तुम्ही ते फोटोज निश्चित बघितलेले असणार आहेत. हे पुढचे जे 3-4 माणसांबद्दल मी बोलणार आहे, त्या माणसांना आपण फॉलो करतो, आपण त्यांचे फॅन असतो, आपण खूप मानतो त्यांना, आपण त्यांच्या पक्षांचे कार्यकर्ते आहोत. एक आहेत एकनाथजी शिंदे, दुसरे आहेत मोदीजी आणि तिसरा अमिताभ. एकनाथ शिंदे तुमच्या लक्षात आहे का? तो फोटो बघा, नाही तर मी तुम्हाला दाखवीन, माझ्याकडे तो याच्यात आहे. एकनाथ शिंदे आपल्या वडिलांना मोदीजींना भेटायला घेऊन गेले होते मुख्यमंत्री असताना. तेव्हा मोदीजींच्या शेजारच्या खुर्चीवर त्यांचे वडील बसलेले होते, लक्षात असेल तो फोटो तर. आणि त्या सोफ्यावर स्वतः एकनाथजी आणि समोर त्यांचा डॉक्टर पोस्ट ग्रॅज्युएट असलेला त्यांचा मुलगा असे समोर सोफ्यावर. मला सांगा, ज्या खुर्चीवर वेगवेगळ्या देशांचे राष्ट्राध्यक्ष मोदींच्या शेजारी बसतात किंवा मुख्यमंत्री कधी आले तिथे बसतात, त्या खुर्चीवर आपल्या अशिक्षित वडिलांना त्यांनी बसवलं. खरंच तेवढी गरज होती का? नव्हती. चाललं असतं, स्वतः मुख्यमंत्री तिकडे बसले असते तर. पण त्यांनी आपल्या वडिलांना मोदींजींच्या शेजारची खुर्ची दिली, कारण त्यांना ती जाणीव होती की आज मी जो आहे तो ह्या माणसामुळे आहे, याच्या आशीर्वादामुळे आहे, आणि म्हणून त्यांना ती दिली. मोदी आपल्या आईची व्हीलचेअर घेऊन त्यांना ते पंतप्रधान निवासस्थान दाखवत असतानाचे फोटोही तुम्ही बघितले असतील, निश्चित बघितले असतील. बघा, आपल्याला अजिबात वेळ नसतो ना, आपण सगळे किती व्यस्त असतो कामामध्ये. अहो 10 वर्ष माणूस तोच आपला देश चालवतोय, 11व्या वर्ष आता सुरू झालं त्याचं. तो माणूस आपल्या आईची व्हीलचेअर स्वतःच्या हाताने घेऊन तो अख्खी तिला त्या पंतप्रधान निवास दाखवू शकतो. तो का दाखवत असेल? कारण त्याला त्याच्या आईच्या चेहऱ्यावरचं ते हास्य बघायचं होतं, ते आशीर्वाद त्याला घ्यायचे होते. आपण ह्या सूक्ष्म यांच्या जे मायन्यूट जेस्चर्स असतात हे विसरून जातो. मोठ्या मोठ्या गोष्टींबद्दल आपण त्यांच्यासाठी रस्त्यावर जातो, पण हे जेस्चर्स लक्षात घ्या हो, ह्यांनाही महत्त्व द्या तेवढंच, खूप महत्त्वाचे आहेत. सरांनी हरिवंशरावजींची कविता ऐकवली. सदियों का महानायक अमिताभ बच्चन आपले वडील जेव्हा आजारी होते, मला वाटतं 2002ची तो काळ असावा, वडील जेव्हा त्याचे आजारी होते तेव्हा अमिताभ बच्चननी त्याच्या घरामध्ये एक इंटेन्सिव्ह केअर युनिट स्थापन केलं होतं. Round the clock MD medicine लेवलची doctors तिथे असत. आणि माझा मित्र तिथे होता म्हणून हे 100% ऑथेंटिक सांगतोय आणि मी वाचलेलं पण आहे. अमिताभ रात्री त्याला, तो खूप बिझी होता, पण रात्री त्याला यायला 1:30, 2, 2:30 वाजत असत. पण तो घरी आल्यानंतर आधी त्या आपल्या वडिलांना ज्या रूममध्ये त्यांनी ठेवलं होतं, ICU केलेलं होतं, तिथं जाई, डॉक्टरांची परवानगी घेई, हात स्वच्छ धुवून त्या वडिलांच्या शेजारी बसून त्यांचा हात हातात घेऊन त्यांना रोज दिवसभर घरात दिवसभर त्याच्या आयुष्यात काय घडलं हे सांगत असे की बाबूजी आज मेरा नया फिल्म मैंने साइन किया, बाबूजी आज अगले हफ्ते मेरी ये फिल्म रिलीज होने वाली है. आता त्याच्या वडिलांच्या चेहऱ्यावरचे ते भाव, आशीर्वादाचे भाव आजही अमिताभला वयाच्या 86 वया 87व्या वर्षी आज त्याच्याकडे आज कमीत कमी तो दिवसातनं 14-14 तास कम करू शकतो. हे ते आशीर्वाद आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. ह्या हालचाली, ह्या गोष्टींकडेही फक्त पिक्चर बघून टाळ्या नाही वाजवायच्या, हेही आपण बघितलं पाहिजे. अयोध्या नामक नगरीचा, अयोध्या नामक एका छोट्याशा नगरीचा राजा दशरथ, त्याचा मुलगा राम. एक दिवस रामची आई त्याला बोलावून घेते आणि त्याला म्हणते की रामा, मला असं माझी अशी इच्छा आहे की तू 14 वर्षासाठी जंगलात जावं. एका क्षणाचाही विलंब न लावता तो म्हणतो चालेल मम्मी, ओके. तरुणपण, आत्ता जस्ट लग्न झालंय, राजपुत्र सहज पळत पळत लगेच दशरथाकडे जाऊ शकला असता. पप्पा बघा मम्मी काय म्हणतेय, मला म्हणतेय जंगलात जावं, मला मी आज आत्ताच लग्न झालंय, आता हे सुखी जीवन जगण्याचं माझं दिवस, माझं तारुण्य सुरू झालंय आणि हे म्हणते मला जंगलात जा. नाही, येस मम्मी. भरताकडे जाऊ शकला असता, भैया बघ ना मम्मी तुझं जास्त ऐकते, ते तिला सांग ना मला नको जाऊ देत मला रोखण्यासाठी. नाही गेला. आपल्या आईच्या सांगण्यावरनं तो 14 वर्ष वनवासाला गेला आणि परत आला. एका साध्या अयोध्या नगरीचा राजपुत्र वनवासाहून जो परत आला तो मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र बनून आला. मला असं वाटतं त्या आईचे आशीर्वाद आहेत. अरे त्याची तर सावत्र होती, तुमच्या तर सख्या आहेत. कधीतरी जा, तिच्याबरोबर बसा, तिच्याशी बोला, तुम्हाला रामा एवढे आशीर्वाद मिळतील तेवढे तुम्ही मोठे व्हाल.
आपले म्हातारे आईवडील आपल्या घरातल्या आनंदाचा झरा आहे, तो आटू देऊ नका मित्रांनो. पण आपण आईवडिलांपेक्षा आपल्या लहान मुलांवर आपलं जास्त लक्ष असतं. आता प्रेम असतं असं नाही म्हणणार, प्रेम मे बी आईवडिलांवरही असेल, पण मग आता त्यांचं काय आयुष्य संपून गेलंय, यांच्या समोर आता खूप मोठं आयुष्य पडलेलं आहे, म्हणून मग आपण आपल्या मुलांकडे लक्ष देतो, पण तिथे पण गल्लत करतो. आजकाल क्वालिटी टाईम, क्वालिटी टाईम, माझ्या मुलांना मी, माझे मित्र म्हणतात माझ्या मुलांना मी क्वालिटी टाईम देतो. म्हटलं क्वालिटी टाईम देतो म्हणजे काय करतो? माझ्या मुलाला मी शिमला, कुल्लू मनालीला घेऊन गेलो. मुलगा किती? 6 वर्षाचा. हा शिमला कुल्लू. दुसरा मित्र म्हणाला माझ्या मुलाला मी त्या याच्या वाळवंट, दुबईच्या वाळवंटात घेऊन गेलो. अरे वाळवंट नको रे बाबा, तो 6 वर्षाचा 7 वर्षाचा मुलगा आहे, तुझ्याच घरामध्ये त्याला जे खेळ आवडतात त्याच्याबरोबर बसून ते खेळ खेळ. तो मित्रांबरोबर काय करतो, तो त्याच्या घरातल्या त्या मित्रांबरोबरच्या गप्पा गोष्टी आहेत त्या ऐक, याला क्वालिटी टाईम म्हणतात. तुला जो अपेक्षित असलेला क्वालिटी टाईम आहे तो तुला तिकडे जायचं आहे आणि तू त्याच्या नावावर पावत्या फाडतोय, आणि मग पुढे तू जेव्हा म्हातारा होशील तेव्हा तो तुझ्याशी कसं वागेल बघ बाबा. जो इंसान अपने काम में व्यस्त है वो जीवन में मस्त है. जो दूसरों की तरक्की देखकर शोकग्रस्त है वो हमेशा जीवन में त्रस्त है. तू दूसरों की तरक्की क्यों देख रहा है भाई? आमचे गौर गोपाल दास. मी गौरीला फोन केला, आम्ही गौरी म्हणतो त्याला, मी गौरीला फोन केला, म्हणलं गौरी दूसरों की तरक्की में त्रस्त क्यों होना है? दूसरों की तरक्की में भी आनंद मनाना है, दूसरों की तरक्की में भी झूमना है, उसकी तरक्की में भी नाचना है, दूसरों की तरक्की में भी गाना है, पार्टी मनाना है. अरे तुम्हारी तरक्की भी तो होने वाली है, आज उसकी हुई कल तेरी होगी. म्हटलं तू तो तेरे लिए नहीं है, तू फोन रख. मला एकदम आठवलं की मी जेव्हा MBBSला असताना आम्ही आमचा 8-9 मुलांचा ग्रुप होता. मी आणि माझा एक मित्र फेल झालो, बाकीचे 6-7 मुलं आमचे पास झाले. पण त्यांच्या पार्टीमध्ये आम्ही भयंकर मजा केली, खूप मजा केली. मग त्यांच्यापैकी काहींना वाटलं, म्हणलं अरे अण्णा तू, अरे म्हटलं आपण सगळे एकाच रेल्वेच्या गाडीमध्ये एकाच ठिकाणी निघालो आहोत, इंजिनच्या जवळचा डब्बा तुझा होता, तू उतरलास, आमचे डब्बे थोडेसे मागे लागलेले आहेत, आम्ही येणार, शेवटी डेस्टिनेशन तिथेच जायचंय, मलाही तिथेच जायचंय, तुलाही तिथेच जायचंय, आज तू पोहोचशील, उद्या मी येतोच आहे ना, अरे घे ना मजा करून, काय टेन्शन घेतो.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. माझा मित्र अनंत राऊत, माझा खूप जवळचा मित्र आहे. इतक्या सुंदर शब्दामध्ये एका वाक्यात त्यांनी मैत्रीचं इतकं छान वर्णन केलंय. मित्रांनो, आयुष्यात एक तरी जीवाभावाचा मित्र असू द्या. तुमच्या संकटकाळी तुम्हाला कधी प्रॉब्लेम आला तर तुमच्यासाठी उभं राहणारा, तुमच्या बाजूने उभं राहणारा एक मित्र तरी असू द्या मित्रांनो. कारण तुमच्याकडे लाखो रुपये असतील, गाड्या असतील, बंगले असतील, पण तुमच्याकडे जर मित्र नसेल तर तुमचं आयुष्य व्यर्थ आहे मित्रांनो. कारण तुमचे मित्र जेव्हा सगळं जग तुमच्या विरुद्ध असेल तेव्हा ते तुमच्या बाजूने लढतील, आणि जेव्हा तुम्ही चुकीच्या रस्त्यावर चालाल तेव्हा ते तुमच्या विरुद्ध लढतील, तुमच्याशी लढतील. म्हणून आनंद देण्याची गुरुकुल्ली किल्ली आहे मित्र आणि मैत्री. म्हणून जर नसेल तर आजच शोधा, इतके दिवस तुम्हाला नसेल तर, आणि मित्र करा. तुम्ही कधी सत्संगाला गेलाय का? सत्संग सगळ्या गेला असताना लौकिक अर्थाने सत्संगाला आपण जातो. माझा अनुभव सांगतो, मी पण जायचो. तिथून परत येताना आपण आयुष्य जगण्यासाठी किती नालायक आहोत, संबंध जपण्यासाठी किती नालायक आहोत, अशी निगेटिव्हिटी घेऊन आपण परत यायचो त्या सत्संगांमधून. ते पुण्यात्मे, मोक्षात्मे, ह्या सगळ्या ह्याच्यात आपण कुठेच लागत नसतो. कसले पुण्यात्मे, कुठले मोक्षात्मे, आपण तर रोजचं आयुष्य जगणारे माणसं आहोत. प्रचंड निगेटिव्हिटी घेऊन काढलाय काहीतरी मंत्र तंत्र माळ वेळ घेऊन घरी येऊन परत तीच निगेटिव्हिटी. मित्रांनो, हा सत्संग खरा नव्हे. मला सांगा, तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर, चार मित्रांबरोबर चहाच्या कट्ट्यावर कधी गेलाय? गेला असाल. परत येताना काय भावना असते? आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असतो, आपला विषय त्याच्याकडे सांगितलेला सॉल्व्ह झालेला असतो. मित्रांनो, हा खरा सत्संग आहे. आज आपण 4 तास बरोबर होतो. तुम्ही सज्जन आहात, मी पण सज्जन आहे, मिलिंद पण सज्जन होता. हा सज्जन लोकांचा संघ आहे, हाच सत्संग. आपल्याला आनंद आला, आपलं दुःख कमी झालं, आपल्या वेदना कमी झाल्या, आपल्याला सुखही मिळालं, आनंदही मिळाला. मित्रांनो, हा खरा सत्संग आहे. आणि पैसे बिशे देऊन तर त्या बंधुबाबांकडे कधीच जाऊ नका.
हे आपल्या बरोबर बसलेले जे आहेत हे आपले, अहो हे सगळे सज्जनच आहेत ना, याच्यात कोण दुर्जन आहे? मग सज्जनांबरोबरचा जो संघ आहे तोच तर खरा सत्संग आहे. आणि आपण डिस्कस काय करतो, 4-2 फालतू गोष्टी झाल्यानंतर कुठल्या तरी एखाद्या विषयाचंच डिस्कशन होतं. आजही आपण गौतम बुद्धांबद्दल सुद्धा बोललोच ना, <laughs> म्हणजे सत्संगच होता हा. ह्या सत्संगांमध्ये वेळ घालवा, ह्या सत्संगांमध्ये पैसे घालवा, तिकडे अजिबात जाऊ नका, तुम्हाला सुख मिळेल आणि आनंदही मिळेल. युद्ध जिंकल्यानंतर, महाभारताचं युद्ध जिंकल्यानंतर युधिष्ठिराला थोडासा अहंपणा आला. त्या अहंकारामध्ये युधिष्ठिराने अश्वमेध यज्ञ करण्याचा घाट घातला. त्याने प्रचंड मोठं असं अश्वमेध यज्ञ, हजारो ब्राह्मण आणि लाखो धान्यांच्या राशी त्याने दान दिल्या, कित्येक सुवर्ण मुद्रा त्याने दान दिल्या. आणि तो अश्वमेध यज्ञ सुरू असताना एक मुंगूस, ही मांजर आहे, मुंगूस ही बहुतेक हिलाही करायचं त्याच्यासाठी झाले असेल. एक शेवटची गोष्ट आहे, ऐका, तिला खेळू द्या. एक मुंगूस तिथे त्या मातीमध्ये, त्या अश्वमेध यज्ञाच्या मातीमध्ये आपलं अंग घासत होतं, त्या मातीत लोळत होतं आणि काहीतरी पुटपुटत होतं. ते सगळे ब्राह्मण बाहेर आले, ते म्हणाले की अरे मुंगसा, तू काय बोलतोयस काही कळत नाहीये. तो म्हणाला की माझं जिथं घर होतं, माझं जिथं ज्या बिळात मी राहतो त्याच्या बाहेर एक गरीब कुटुंब, ज्याला खाण्याची सुद्धा भ्रांत आहे, त्याला 2 वेळाला खाताही येत नाही, असं एक घर कुटुंब तिथे राहत होतं माझ्या बिळाच्या अगदी जवळ, माझ्या घराच्या. त्या कुटुंबाकडे एक दिवस एक अतिथी त्यांच्याकडे आला आणि तो म्हणाला की मला भूक लागली आहे. 4 लोकांचं कुटुंब होतं, नवरा बायको मुलगा सून. भूक लागली आणि यांच्याकडे शेवटच्या 4 भाकरी शिल्लक होत्या. दिवसभरातून एकदाच जेवू शकत होते अशी परिस्थिती. शेवटच्या 4 भाकरी शिल्लक. त्या कुटुंब प्रमुखाने त्या अतिथीला पहिली ती भाकरी त्याची देऊन टाकली. तो अतिथी म्हणाला, नाही हो, पोट भरलं माझं. मग त्याच्या बायकोने सुद्धा ती त्याच्याकडची भाकरी त्याला दिली, तरी पण याचं पोट काही भरलं नाही. मग त्याचा मुलगा होता, त्यांनी लगेच ती आपल्याकडे हातातली भाकरी दिली, तरीही त्याचं पोट नाही भरलं. शेवटची त्या सुनबाईच्या हातात ती भाकरी होती, ती सुद्धा त्या गरीब कुटुंबाच्या त्या बाईने, त्या सुनेने त्याच्याकडे दिली. जशी शेवटची भाकरी दिली, ती खाल्ली, तसा तो अतिथी प्रसन्न झाला.
त्याचं रूप बदललं आणि तो साक्षात धर्मराज होता. तो त्या कुटुंबाला म्हणाला की तुम्ही मला एवढा आनंद दिलाय, I am very happy, मी खूप खुश आहे तुमच्यावर आणि तुमच्यासाठी मी स्पेशल स्वर्गरथ आणलाय आणि मी आता तुम्हाला त्या स्वर्गरथातून स्वर्गात तुम्हाला नेणार आहे, या त्या दिलेल्या दानामुळे, हा आनंदामुळे. आणि मग ते चौघे, तो धर्मराज त्यांना नेतो, रथात बसवतो आणि स्वर्गात नेतो. तिथे पडलेले जे अन्नकण असतात, तो मुंगूस पटकन येतो आणि त्या अन्नकणांमध्ये, त्या दान दिलेल्या अन्नकणांमध्ये आपलं अंग घासतो आणि तेव्हा त्याचं अर्ध अंग सोनेरी होतं. आता तो मुंगूस म्हणतो की हे युधिष्ठिरा, त्या दानाने माझं अर्ध अंग सोनेरी झालं, पण तू दिलेले एवढ्या दानाने माझं राहिलेलं अंग सोनेरी होतं का हे मी बघण्याचा प्रयत्न करतोय. दम नाही बॉस, नाही होत आहे ते माझं राहिलेलं अर्धांग सोनेरी. सगळे म्हणजे त्यांना लक्षात येतं की आपण अहंकारातून केलेलं आहे. मित्रांनो, ईश्वराकडे प्रार्थना करतो की ते मुंगूस तुमच्या दारात येऊ दे आणि त्याचं राहिलेलं अंगही सोनेरी होऊ दे. धन्यवाद.